सगळी कामं आपणच करायची का?
बघा ना आजी, आपणच सगळे नुसते कामं करतोय.
आता ना आपण एक दिवस नुसतं बसून राहायचं.
हा, तसंच करू, स्वयंपाकच नाही करायचा.
मग आपण पण उपाशीच राहू.
उपाशी कसं काय? ते स्वयंपाक करताना आपण खाऊ.
हा.
आता लय भूक लागली मला.
हा ना बाबा, मला पण आली भूक.
बघ बरं, स्वयंपाक बनवून झाला का?
हा, बघतो लगेच. अय, काय भाजी केली आज?
भाजी कशाची? हाताने करून खा भाजी.
म्हणजे?
एक दिवस तुमच्या हाताने स्वयंपाक करा.
तुम्हाला काय आलं आणि तुम्ही कुठे चालल्या?
आम्हाला कंटाळा आलाय. सांगितलेलं कळतं का तुला?
मी गेलो होतो तिकडं, त्यांना कंटाळा आलाय, ते का स्वयंपाक नाही करणार. आपल्याला जेवायला भेटायचं.
म्हणजे?
आईन ते बोलल्या, तुम्ही स्वयंपाक करा, आम्हाला कंटाळा आलाय.
अशा बोलल्या का त्या?
हा.
बोलव त्यांना इकडं.
आले बघा या. हं.
काय वा, काय झालं?
स्वयंपाक काय नाही बनवला आज?
आज ना आम्हाला लई कंटाळा आलाय.
हे काय आता?
तुम्ही करा ना आजच्या दिवस स्वयंपाक.
पोरा, चल आता आपण हॉटेलमध्ये जाऊन जेवण करून येऊ.
आता कशी मी बोलली बाबा?
आजी, इथं उलटी गेम झाली.
त्यांना म्हणा आम्हाला पण न्या.
तुम्हाला काय घरचं गोड लागत नाही काय?
गोड लागायला तुम्ही काही बनवलंच नाही.
एक दिवस तुम्ही करावं स्वयंपाक.
आम्हाला तेवढीच काम आहे का?
काय काम करता तुम्ही मग?
आम्हाला नाही भांडणं करायची तुमच्यासोबत, आम्ही जातो हॉटेलला.
चला मग लवकर, मला लय भूक लागली.
मी तर नुसतं पनीर खाणार.
हा हा, काय बी खा, चला.
हो, ऐका ना.
काय?
तुमच्या सोबत आम्हाला पण ने ना.
नको नको.
का हो?
आम्हाला तुम्हाला न्यायचा कंटाळा आला.
तुमच्या हाताने करा तुम्ही स्वयंपाक. हा, बसून राहू, स्वयंपाकच करायचा नाही आता.
म्हणजे?
आम्हाला कंटाळा आलाय.
आता कसे बोलले तुम्ही बाबा आता?
चला लवकर मग, मला लय भूक लागली.